नमस्कार मंडळी, Aamhi Aagri Koli YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत आपल्या आगरी कोळी पद्धतीमध्ये सुक्या मांदेली चा रस्सा. सुक्या मांदेली चा रस्सा करण्यासाठी इथे मी सुकवलेली मांदेली घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. सुकी मांदेली आता साफ करून घेऊया. मांदेली साफ करत असताना जसं आपण ओली मांदेली साफ करतो तसंच त्या पद्धतीमध्ये सुकी मांदेलीसुद्धा साफ करायची आहे. मांदेली साफ करत असताना मांदेलीच्या डोक्याकडचा भाग आणि पोटाकडचा भाग पूर्णपणे काढून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर शेपटीकडचा भाग आहे तो थोडं काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीमध्ये सर्व मांदेली साफ करून घ्यायची आहे. सर्व मांदेली साफ करून झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे, त्यामध्ये गरम पाणी करत ठेवलेलं आहे, कारण मांदेलीच्या वरची जी खवलं आहेत ती काढण्यासाठी आपण इथे गरम पाण्याचा वापर करत आहोत. कट करून घेतलेली सुकी मांदेली आहे ती गरम पाण्यामध्ये टाकून द्यायची आहे आणि साधारण 5 मिनिटं ते तसंच ठेवायचं आहे, जेणेकरून मांदेलीवरची जी खवलं आहेत ती नरम पडली जातील आणि काढण्यासाठी आपल्याला सोपं होईल. साधारण 5 मिनिटांनंतर पाहू शकता अशा पद्धतीमध्ये मांदेलीवरची खवलं काढून घ्यायची आहेत. अशा पद्धतीमध्ये मांदेली मच्छीवरचे खवलं पूर्णपणे काढून घेतलेले आहे. त्यानंतर मांदेली मच्छी 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये वाटून घेतलेलं लसूण, त्यानंतर त्यामध्ये 2 उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ते या तेलामध्ये टाकून द्यायच्या आहेत. मिरची टाकून झाल्यानंतर बारीक चिरलेला कांदा आहे तो या तेलामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि कांदा लालसर होईपर्यंत शिजून द्यायचा आहे. कांदा लालसर झाल्यानंतर त्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून द्यायचा आहे. तुम्हाला जर यामध्ये कढीपत्ता टाकायचा असेल तर कढीपत्ता सुद्धा टाकू शकता.
टॅमॅटो मऊ झाल्यानंतर त्यामध्ये एक अर्धा चमचा हळद, एक चमचा आगरी मसाला टाकून घ्यायचा आहे आणि सर्व मसाले एकत्र करून शिजून द्यायचे आहेत. सर्व मसाले एकत्र करून झाल्यानंतर त्यामध्ये साफ करून घेतलेली सुकी मांदेली मच्छी आहे ते टाकून द्यायचे आहे. मांदेली मच्छी टाकून झाल्यानंतर त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून द्यायचं आहे आणि सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर या कालवणामध्ये बटाटा टाकायचा असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. कालवणाला थोडी उकळ आल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि इथे मी मीठ लावून सुकवलेले कैरीचे बाटे आहेत ते टाकत आहेत. तुम्ही याच्याऐवजी कोकम, चिंच किंवा कैरीचा सुद्धा वापर करू शकता. मीठ आणि बाटे टाकून झाल्यानंतर सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे आणि कालवणावर झाकण ठेवून कालवण साधारण 10 ते 15 मिनिटं शिजून द्यायचं आहे. साधारण 15 मिनिटं कालवण शिजून दिलेलं आहे. त्यावर आवडीनुसार कोथिंबीर टाकून द्यायची आहे. इथे मी कालवणासोबत तोंडी लावण्यासाठी बारीक वाकट्या मीठ आणि तेल टाकून भाजत आहे. अशा पद्धतीमध्ये आपल्या सुक्या मांदेलीचा रस्सा तयार झालेला आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.